स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 24 नोव्हेंबर. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 25 नोव्हेंबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं 5 वाजताच्या सॅटेलाइटच्या इमेजनुसार तर इकडे सिंधुदुर्गच्या दक्षिण भागात, कोल्हापूरच्या काही भागात तसेच सांगलीच्या काही भागात मध्यम थोड्याफार ठिकाणी पावसाचे ढग बऱ्यापैकी सक्रिय झालेले आहेत. उर्वरित इकडे धुळ्याच्या आसपास, नाशिकच्या काही भागातून एका दुसऱ्या ठिकाणी बऱ्यापैकी पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे काही भाग, त्यानंतर अमरावतीचे उत्तर भाग अंशतः ढगाळलेलं हवामान राहिलेल्या जिल्ह्यातून आहे. मात्र हे जे जिल्हे आहेत कोल्हापूर, सिंधुदुर्ग, त्यानंतर सांगली, नाशिकचे काही भाग, धुळ्याचे काही भाग या भागातून बऱ्यापैकी पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. जर जवळनं जर पाहायचं गेलं तर इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, आंबोली हा जो पट्टा आहे, कुडाळ, त्यानंतर बांदा, रामघाट, भेदेशी, त्याच्यानंतर इकडे वेंगुर्ला, महापा हा जो पट्टा आहे कुडाळचा, या भागातून बऱ्यापैकी पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्याच्यामुळे या भागात जर स्थानिक ढग निर्मिती अजून वाढली तर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी पुढील 2-3 तासासाठी राहील. तसेच इकडे कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरीच्या भागातून मध्यम ढग आहेत. त्यानंतर इकडे डिग्रलाच्या आसपास बऱ्यापैकी पावसाचा ढग सक्रिय झालेला आहे. या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज डिग्रलाच्या आसपास पुढील 2 तासासाठी आहे. तसेच इकडे सांगली जिल्ह्यात पलूसच्या आसपास, नरसिंहपूरच्या आसपास बऱ्यापैकी पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. या भागात सांगलीच्या उत्तर भागात एक पावसाचा ढग सक्रिय झालेला आहे. या भागात जर स्थानिक ढग निर्मिती अजून वाढली तर कुठेतरी हलका मध्यम या भागातून होऊ शकतो पुढील 2 तासासाठी. तसेच इकडे धुळे जिल्ह्यात साक्रीच्या आसपास आणि धुळे शहर असेल या भागातून बऱ्यापैकी ढग सक्रिय आहेत. स्थानिक ढग निर्मिती अजून वाढली या भागात तर एका दुसऱ्या ठिकाणी पुढील 2 ते 3 तासासाठी हलका मध्यम मध्यम पावसाचे थेंब कुठेतरी पडू शकतात. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 25 नोव्हेंबरचा तर उद्या सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी हा जो पट्टा आहे सिंधुदुर्ग या भागातून दुपारनंतर स्थानिक ढगनिर्मिती होऊन तुरळक ठिकाणी एका दुसऱ्या भागासाठी मध्यम पावसाचे थेंब पडू शकतात. विशेष पाऊस नाहीये पण कुठेतरी मध्यम पाऊस पडू शकतो. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत राज्यातील कुठेच पावसाची शक्यता ही उद्यासाठी 25 नोव्हेंबरला नाहीये. त्याच्यानंतर 26 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर राज्यात पावसाची शक्यता नाहीये. मात्र बंगालच्या उपसागरावर किंवा केरळच्या आसपास जी सिस्टीम बनणार आहे 30 तारखेनंतर परत एकदा जर ती सिस्टीम तीव्र होऊन थोडीफार आपल्या महाराष्ट्राच्या जवळ आली तर पावसाची शक्यता बनू शकते. पण ती सिस्टीम कुठं जाते किंवा ती सिस्टीम किती तीव्र होतीये याच्यावर सगळं अवलंबून आहे. तशा पुढे आपण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.